या बहुपदीचा शून्य खालीलपैकी कोणता आहे? म्हणजे बहुपदीची किंमत आपल्याला शून्य घ्यायची आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी तीन आणि वीसचा गुणाकार होईल, वीस त्रिक साठ. साठचे आपल्याला असे दोन अवयव शोधायचे की ज्यांची वजाबाकी सात आली पाहिजे. इथं बेरीज असते तर आपण बेरीज केली असते अवयवांची, तर ते, अ, ऋणचिन्ह असल्यामुळे आपण त्या अवयवांची वजाबाकी सात घेणार आहोत. पहा बारा पंचे साठ, बारा आणि पाचची वजाबाकी सात येईल. मग आता चिन्ह कोणती द्यायची, तर हे जे चिन्ह आहे मधल्या पदाचं ते मोठ्या अवयवाला द्यायचं, म्हणजे ऋण बारा होतील, पाचला विरुद्ध चिन्ह द्यायचं, धन पाच होतील. मग पहा आता सिम्प्लिफिकेशन, तीन एक्सचा वर्ग हे वजा बारा, पुढे पाच धन आहेत अधिक पाच एक्स, म्हणजे सात एक्स आपण असा लिहिलाय पहा बारा आणि पाच मध्ये, वजा वीस बरोबर शून्य. पहिल्या दोन पदांचा एक गट, पुढच्या दोन पदांचा एक गट, आणि म्हणून पहा तीन चौक बारा, तीन कॉमन निघेल, एक्स वर्ग आणि एक्स मध्ये एक्स कॉमन निघेल. पहा या तीन एक्स वर्गामध्ये तीन एक्स कॉमन काढला, एक्स शिल्लक राहिला, वजा बारा एक्स मधून तीन एक्स कॉमन घेतला, तीन चौक बारा, चार शिल्लक राहिले. आता इकडे पहा पाच चौक वीस, पाच कॉमन येईल, एक्स येणार नाही, हाच कंस इथे रिपीट होतो नेहमी लक्षात घ्या, बरोबर शून्य. आता कंस कॉमन येईल, एक्स वजा चार, दुसऱ्या कंसामध्ये तीन एक्स अधिक पाच येतील, बरोबर शून्य. आता दोन्ही कंसांची किंमत आपण शून्य घेणार आहोत, एक्स वजा चार बरोबर शून्य किंवा तीन एक्स अधिक पाच बरोबर शून्य. आता पहा हे आपल्याला, अं, सोडवायचंय, तर एक्स ची किंमत येईल चार, व ऋण चार उजवीकडे न्या, आणि म्हणून एक्स बरोबर चार, आणि हे सोडवल्याच्या नंतर एक्स ची किंमत येईल ऋण पाच छेद तीन. तर आपल्याला या ठिकाणी एक्स ची किंमत पर्यायामध्ये दिलेली आहे चार, म्हणजे याचा अर्थ असा होतो की एक्सच्या चार ह्या किमतीला या बहुपदीचा शून्य असेल, म्हणजे या बहुपदीची किंमत शून्य असेल. पर्याय क्रमांक तीन. Thanks for watching.